गुड इव्हिनिंग पालकांना. <clears throat> आज रविवार आहे. 8 दिवसापूर्वी मुलं तुम्ही इथं सोडलेत. धन्यवाद, धन्यवाद त्यांना ज्यांनी मुलं वेळेत सोडले. मला एक विनंती आहे, माझ्या व्हिडिओकडे जे पाहत नाहीत, स्टेटस पाहत नाही, म्हणजे मी पाहावं किंवा इथले व्हिडिओ पाहावेत आणि स्टेटस पाहावे याकरता मी आपल्याकडं भीक मागायला तयार नाही. मला भीक नाही मागायची. तुमच्या मुलांना तुम्हाला गरज असेल तर पहा, नाही तर मध्ये 2-3 दिवस बंद केले होते तर पालक लगेच आम्हाला व्हिडिओ दिसत नाही, स्टेटस दिसत नाहीत. हे 2-4 किंवा 2%, 1-2% पालक चुकीचे वागून सगळ्यांवर वाईट परिणाम होतात. हा जगामध्ये आहे, भारतात आहे आणि आपल्या शाळेत तो रोग आहे, सर्वात मोठा रोग. पहिली गोष्ट, 31 तारखेला तुम्हाला यायचं तर या, नाही तर नका येऊ. 31 डिसेंबरला आपला ज्याला वर्षाचा समारोप आहे त्या दिवशी योगायोगाने मिटिंग येते, या. आम्ही एकच सांगितलं की तुम्हाला काही डेमो पाहा असली माझी तब्येत चांगली तर काही डेमो पाहायला मिळतील आणि त्यानंतर तुमच्या मुलांबरोबर जेवण होतील. 31 तारखेला तुम्हाला तुमची मुलं दिसतात, तुम्ही त्यांच्याशी डायलॉग होतात, काही त्यांचे काही डेमो होतील, त्याप्रमाणे येतील. पण काही लोकांनी यायचं नाही, ऐकून घ्या, काही लोकांनी, काही पालकांनी अजिबात यायचं नाही. तर कुणी यायचं नाही. एक, ज्या पालकांना पुढील वर्षी ॲडमिशन घ्यायचं नाही त्यांनी 31 तारखेला यायचं नाही. 2, ज्या पालकांनी दिपावलीच्या सुट्टीनंतर एक दिवस जरी मुलं लेट पाठवले असेल, कारण काही असो, काहीही कारण, मुलं आजारी, बाहेरगावी गेलते, लग्न होतं, कार्यक्रम होता, खोटं बोलतात. 2 मुलं तर आत्ता घेतले 2-3 दिवसानंतर, त्या मुलांनी सांगताना एका नंतर मुलांना प्रायव्हेट विचारलं तर त्यांचे कारणं वेगळे असतात. चक्क पालक काही खोटे बोलतात, तेव्हा त्यांनी यायचं नाही. ज्या पालकांनी कमीत कमी 3 सत्संग अटेंड केलेले नाहीत त्यांनी 31 तारखेला शपथ आहे माझी, त्यांनी यायचं नाही. जे पालक मुलं इथं सोडतात, डबे खातात आणि कोणताही मॅनेजमेंटशी डायलॉग न करता शिक्षकांना न भेटतात, त्यांच्या गाड्या मी मागं सांगितलं का, जे थोडेसे स्वतःला बऱ्यापैकी श्रीमंत म्हणतात किंवा थोडे फुगीर असतात, अतिशहाणे असतात, माझ्यासारखा हुशार कोणी नाही, मी खूप सुज्ञ पालक आहे, अशा भावनेत असलेले इगोइस्टिक पालक शब्द मी मागितला होता. आमचं खूप बारीक सारीक चर्चा स्टाफबरोबर असते आणि मॅनेजमेंटचे लोक, आम्ही जे स्टाफचे लोक आहेत, खूप बारीक सारीक गोष्टीवर. तर अशा पालकांनी 31 तारखेला यायचं नाही. आमचा मूड खराब करू नका, येऊ नका तुम्ही. त्यामुळे आणि आले तर येऊच नका, आले तरही नको, 31 तारखेला येऊ नका तुम्ही. नंतर पुढच्या जानेवारीच्या गेट टुगेदरला या. तर हा एक प्रकार आहे. दुसरं, ज्या पालकांनी, दोन तीनच पालक आहेत का ज्यांनी ॲरोगंट मेसेज पाठवलेले आहेत, ॲरोगन्सी मेसेजमध्ये थोडीशी उद्धट भाषा त्याच्यात वापरलेली, त्यांनी या शाळेशी परत आता डायरेक्ट एप्रिलमध्ये मुलं नेण्याकरताच या. तुम्हाला पाहिजे तर फेब्रुवारी मार्चमध्ये आम्ही तुम्हाला लवकर सोडू. त्यांनी इथं 31 तारखेला येऊ नये. त्यानंतर ज्या पालकांचे विनाकारण खूप वेळा फोन येतात, खूप वेळा फोन येतात, त्या पालकांनी इकडं येऊ नये. खूप वेळा कारण नसताना, आता काल मी आजारी, पालकांना माहिती आहे, एक 4-5 पालक आहेत, इतके फोन करतात, इतके फोन करतात, खूप फोन करतात प्रचंड, काही कारणानिमित्त. थोडंसं प्रेमाने वेगळे केलेले वेगळे, पण काही काम नको मला आणि मला डिस्टर्ब नका आहे. मला, मी तुम्हाला सांगितलं, 1.5-2 महिने मला रेस्ट आहे. रेस्ट याचा अर्थ मला फोनचंसुद्धा डिस्टर्ब नको. मला जे प्रेमाने तुम्हाला स्टेटस पाठवायचे आहे, मला जे मुलांमध्ये थोडासा वेळ द्यायचा आहे. शाळा परफेक्ट चालू आहे, शिक्षक परफेक्ट चालू आहेत, शिक्षण परफेक्ट चालू आहे, ॲक्टिव्हिटी परफेक्ट चालू आहे. तिथं मी असणं नसणं काहीच फरक पडणार नाही. आता मी नसलोही तरी सर्व ॲक्टिव्हिटी परफेक्ट चालतात. माझा ज्ञानेश, माझी पूनम आणि माझे जे सिनियर 10-12 लोक आहेत आणि त्यांच्या हाताखाली असलेले ज्युनियर अत्यंत परफेक्ट स्कूल चालवत आहेत. ती काळजी करायची नाही. माझ्यापेक्षाही त्यांचं नियोजन खूप छान आहे, अभ्यासाचं जास्त आहे. पण ज्यावेळेस मी मुलांमध्ये कधी कधी सकाळी उतरतो, संध्याकाळी असतो, त्यावेळेस एक नाविन्यपूर्ण ॲक्टिव्हिटी का घेतो मी, नवीनच घेतो काहीतरी, आणि ती घेऊन त्यांना एक मार्ग देतो का पुढं माझ्यानंतर तुम्ही स्कूल चालवताना अशा काही तुम्ही ॲक्टिव्हिटी, इनोव्हेटिव्ह ॲक्टिव्हिटी तुम्ही काहीतरी मुलांना देण्याचा प्रयत्न. त्याच त्याच ॲक्टिव्हिटीने मुलं बोर होतात. याचा अर्थ मी लगेच ॲक्टिव्ह झालो, याचा अर्थ माझी तब्येत छान झाली नाही. आत्ता मी इतक्यात पूजा करून आता 4:30-5 वाजलेले आहेत संध्याकाळचे. मी रेस्ट घेतली, पूजा केली. पण आज एक 3-4 पालकांनी खूप फोन केले मला आणि उचलत नाही. काही पालकांचं, दादाजी तुम्हाला आमचा राग आला का? काही पालक, दादाजी तुम्ही फोन उचलत नाही. तुम्ही कसे कसे बोगस पद्धतीने, कोणत्या अधिकाराने तुम्ही एवढे माझ्याशी कॉन्टॅक्ट करतात हे मला काहीच कळत नाही. आलं का लक्षात? मी काय राजकीय व्यवस्थेतला माणूस नाही. तुम्ही त्यांना म्हणा आमदार खासदार, तुम्ही फोन उचलत नाही, तुम्ही बोलत नाही, तुम्ही येतात मग काही ते, असं काही नाही बाबा. ना मी एक जादा वय झालेला, अननेसेसरी माझं नाक खूपच नाही त्या शालेय उपक्रमात. आहे इथं राहतो इथं म्हणून आहे, थोडं परमेश्वराने लाईफ दिलं आणि मला आवडतं मुलांमध्ये म्हणून, मला पालकांमध्ये आवडतात. पण जे पालक सुज्ञ आहेत, जे पालक खरोखर आज्ञेत आहेत, जे पालक दादाजींची धडपड समजावून घेतात, ज्यांना शिस्त आहे, ज्यांना इंटरेस्ट आहे, जे कॉन्टॅक्टमध्ये फार सुंदर पद्धतीने सावधानतेने राहतात, त्यांच्याकरता मी आहे. पण काही पालक ॲडमिशन झालं पण काही 1-2%, 4-2% पालक आम्हाला नंतर पश्चाताप येतो, सोयरीक झाल्यावर पश्चाताप येतो, कारण हे सोयरा चुकला आहे ना, ही मुलगी घरी आली, सून आली, सोयरा चुकला, ती आपल्याला व्याही मिळाला, आपल्याला जावई छान मिळाला, सोयरा चुकला आपण जसं म्हणतो तसं आमच्या डोक्यात असतं. सर तुम्हालाही वाटू द्या की आपली शाळा चुकली, मग पुढच्या वर्षी ठेवू नका. वाटू द्या तुम्हाला का आपला शाळा चुकली, कारण आमच्या स्वभावात, आमच्या सिस्टीममध्ये, आमच्या शिस्तीत तुमच्यामुळे बदल करण्याची इच्छा नाही. मी आज मुद्दाम थोडासा नाराजी नाही, रागाने नाही, मला राग नाही, कोणतरी म्हणतं रागावतात, मी नाही, मला रागाचा काही संबंध. मी मुलं तर मग तर मुलांशी एक मिनटं राहणार नाही. मी मुलांना थोडंसं डिसिप्लिन करता बोलतो, त्याला रागवणं म्हणू नका आणि रुसणंही नको. तर माझ्या ज्या पद्धतीने मला चालवायचं ते मी बरोबर चालतो. प्लीज ज्याला शिस्त पाळता येणार नाही, येत नाही, त्यांनी 31 तारखेला इथं यायचं नाही. आता गाळून आणि पुढच्या वर्षीचे ॲडमिशन 31ला फायनल आहे. आम्ही 1 जूनला, 1 जानेवारीला तुमचं कोणतंही ऐकणार नाही, आम्हाला विनंती करायला येऊ नका. तुम्हाला सांगितलेलं आहे की 1 जानेवारीला तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं तर 31ला ॲडमिशन घेऊन टाका. आणि तुम्हाला फी सवलत पाहिजे असेल, न फी वाढणार आहे त्यात सवलत पाहिजे असेल, त्याला ती वाढणाऱ्या फीचा भुर्दंड नको किंवा त्याचा तुम्हाला एक्स्ट्रा लोड नको, तर तुम्ही ती 31ला 100% भरा, नाही तर 50% भरून तुमचा क्लेम फायनल करा, ॲज you please. ते खूप वेळा सूचना द्यायला मला आवडत न, योग्य नाही मी तुम्हाला आर्थिक याच्यावर सतत बोलणे. त्यामुळे प्लीज परत परत ऐका की लेट मुलं शाळेत पाठवणारे पालक इथे 31 तारखेला यायचं नाही. व्हॉट्सअपवर किंवा ऑफिसला ॲरोगंट बोलणारे पालक ते त्या वर्षी जवळजवळ कोणीच नाही, एकच पालक सापडला आणि व्हॉट्सअपवर तीन पालक सापडले, त्यांनी 31 तारखेला इथे येऊ नये आणि कधीच येऊ नये, डायरेक्ट 31 एप्रिलला यावं, कारण त्या डोक्यातल्या त्या गोष्टी आमच्या जात नाहीत, तुम्हाला रिलेशन ठेवता येत नाहीत, तर ते करा. लेट मुलं शाळेत पाठवणारे अगदी 20 तारखेनंतर 21ला पुन्हा मॅडमने घेतले. मी एकाही पालकाला भेटलो नाही. बरेच पालक म्हणायचे, दादाजी 2 मिनिट भेटू द्या, एकच मिनिट भेटू द्या, तुमचं दर्शन घेऊ द्या आणि आम्ही जातो. नाही, पूनमला सांगितलं, ज्ञाने सरांना सांगितलं, घ्या त्यांना 1, 2, 3 दिवस दिली परवानगी. त्यानंतर आता जेवढे येतात, अजूनही 5-7 पालक राहिलेले आहेत, त्यांनी आता शाळा सोडून द्यायचे, त्यांच्या जागा भरल्या गेलेल्या आहेत. त्यांना पाहिजे तर स्कूलमध्ये येतील, फी भरलेली, पण हॉस्टेल बंद झालं. हॉस्टेलचे नियम स्कूलपेक्षा जादा कडक राहतात आमचे. एक वेळ स्कूलला चालतं, आमचे डे स्कॉलर मुलं 2 दिवस 3 दिवस असले नसले आम्हाला काही वाटत नाही, तो विचारच नाही, कारण ते ते त्यांचे ते नुकसान करून घेतात, आम्हाला काही फरक पडत नाही. पण जे हॉस्टेलचे पालक आहेत ते मुलं आम्हाला 100% घडवायचेच आहेत. आणि ते घडवताना आज 8 दिवस मी आजारी असताना इतकं सुंदर आम्ही अभ्यास करून घेतला 8 दिवसात. आणि आत्ता येणारे मुलांना त्यांचं बॅकलॉग कोण भरणार, कोण काय करणार? तुम्हाला थोडंच म्हणणार तुम्ही जादा पैसे भरा आणि ते तुमचं मागचं राहिलेलं, ती पद्धत आमच्याकडे नाही. आणि आता सर्वात महत्त्वाची सूचना, आज तुळशीच्या लग्नाचा शेवटचा दिवस आहे, लक्षात ठेवा. आज आमच्या शाळेत आता थोड्या वेळाने 1 तासाने तुळशीचं लग्न होईल. आणि हा ते डांगे मॅडमचा प्रोजेक्ट आहे, दादीजींचा प्रोजेक्ट, दरवर्षी करतात 50 वर्षापासून. आज तुळशीचं लग्न होईल आणि उद्यापासून भन्नाट पूर्ण महाराष्ट्रभर लग्नाची मांदियाळी सुरू होईल. इतके लग्न तर ते आम्हाला जाणीव केव्हा झाली की लागले लोकांचे अर्ज यायला, दादाजी 3 दिवस घरी, दादाजी 2 दिवस घरी, दादाजी 4 दिवस घरी, दादाजी 5 दिवस घरी. बेकार. ज्यांना आपला मुलगा लग्नाला पाहिजे, मुलगी लग्नाला पाहिजे, नातू लग्नाला पाहिजे, नात लग्नाला पाहिजे, त्यांनी त्यांचे लग्न मी खूप वेळा सांगितलेले, परत परत सांगा, माझ्या नंतरही सांगाल जगाला, त्यांनी मे महिन्यामध्ये जी हक्काची सुट्टी असते मुलांची, त्या मे महिन्यामध्ये लग्न करा. आलं का लक्षात? आता आमच्या घरातलं 2 मुलं लंडनला, 4-5 मेंबर लंडनला आहे. मग आम्ही सगळे कार्यक्रम त्यांचं, आम्हाला जर ते मुलं लग्नाला पाहिजे असतील तर आम्ही ते मे महिन्यामध्येच ते अरेंजमेंट करू. मध्यंतरी नाही, त्यांच्या ज्या सुट्ट्या लंडनमध्ये आहेत त्याप्रमाणे आम्हाला ॲडजस्ट करावं लागतं. म्हणून तुम्ही ज्या पालकांनी लग्न आहे म्हणून सुट्टी मागितली, आमच्याकडून 0 सुट्टी, डे स्कॉलरला देखील हॉस्टेलला आहे, पण एक तरी पर्याय ठेवलेला आहे, सख्खी बहीण, सख्खा भाऊ, सख्खा चुलता आणि सख्खा मामा यांच्या लग्नाला सुट्टी देतो. परत ऐका, सख्खी बहीण, सख्खा भाऊ, सख्खा चुलती, सख्खा चुलती, सख्खा मामा, सख्खी आत्या यांच्या, हे 5 आहे, 5, या 5ला सुट्टी देतो. ती कशी? तर जिल्ह्यातला असेल, नगर जिल्ह्यातला किंवा इथून 100 किलोमीटरचा असेल, 100-150 किलोमीटर, तर 200 किलोमीटर जर असेल राहत्यापासून तर त्याला एक दिवसाची सुट्टी, एक दिवस नाही 24 तासाची. जो जिल्ह्याच्या बाहेर आहे, शिवाय 200 किलोमीटरच्या बाहेर आहे, जिल्ह्याच्या बाहेर आहे 200 किलोमीटर, समजा वैजापूर आम्हाला हार्डली 70, 50, 60, 70, तो आमच्या जिल्ह्यातला नाही, नाशिक जिल्ह्यातला आहे. मग वैजापूरच्या पालकांना 50-60 आहे, तर तो दुसऱ्या जिल्ह्यातला नाही, तो 200 किलोमीटरच्या आतला आहे, त्याला 24 तासाच्या आत. 200 ते 500 किलोमीटरला 48 तास, 500 ते 1000 किलोमीटरवर लग्न असेल तर त्याला 72 तास आम्ही देऊ. परत ऐका, 200 किलोमीटर राहतापासून पेरीफेरी 200 किलोमीटर अंतरावर 24 तास, 400 किलोमीटर अंतरावर किती 48 तास आणि 500 किलोमीटरच्या 600 किलोमीटरच्यापेक्षा जास्त अंतर आहे तर तुम्हाला म्हणजे जायलाच एका बाजूला आणि मग जाऊन येऊन ते डबल धरायचं. म्हणून 200 दुणे 400 किलोमीटरला 24 तास, 400 दुणे 800 किलोमीटरला 48 तास आणि 600 ते 700 किलोमीटर, 500 600 700 दुप्पट म्हणजे 1000-1200 किलोमीटरला त्याला 72 तास. आणि यापेक्षा जादा असेल तर तुम्ही लगेच मुलं TC करता अर्ज द्या, मुलं घेऊन जा. दुसरी, आता जे मुलं लेट आलेले आहेत, आम्ही 3 दिवसानंतर आमच्याकडं मागील जूनमध्ये वेटिंगला खूप मुलं होते. त्या लोकांना सांगितलं होतं का दीपावलीला जे लेट येतील त्यावेळेस तुम्हाला जागा देऊ हॉस्टेलला, आणि त्याप्रमाणे तुम्हाला इथं प्रॅक्टिकली पाहायला मिळेल. त्याप्रमाणे जे मुलं 2 दिवस, आम्ही 1 दिवस 2 दिवस 3 20पर्यंत वाट पाहिली, पण थोडेसे काही ज्यांनी आम्हाला खूप फोन केलेले होते, समजावून म्हणजे रिक्वेस्ट केली होती, लेखी होतं त्यांचं, आणि त्यांना मी 1-2 दिवस घेतलं. आता त्यानंतर 2-3 दिवसानंतर जे 23 तारखेनंतर आले यांचे ॲडमिशन कॅन्सल. आत्ताही घरी 4, 5, 6 मुलं आहेत, त्यांचे ॲडमिशन स्कूलचे कॅन्सल. तुम्हाला हॉस्टेल आपलं स्कूलचे ठेवू आम्ही फार तर, हॉस्टेलचे ॲडमिशन कॅन्सल. तुम्ही गावात रूम घ्या, फ्लॅट घ्या इथं आणि इथं तुमचे मुलं ठेवा. हॉस्टेलचे ॲडमिशन आम्ही भरलेले आहेत. कृपा करून आज एक 2-4 ठिकाणचे मुलं सकाळपासून आले, लेट आले एक आठवड्याने, त्यांचे ॲडमिशन राग मानू नका. आणि त्याच्याकरता काही लोक मध्यस्थी करतात इतर पालक, त्यांचे नातं रिलेशन आमच्याशी झिरो होईल. दादाजींबरोबर त्यांनी संपर्क ठेवायचा नाही. जे मध्यस्थी चुकीच्या गोष्टीला मध्यस्थी करणारे पालक मला आवडत नाही. चांगल्या गोष्टीला, चांगल्या गोष्टीला, चांगल्या गोष्टीला मला मध्यस्थी चालेल, एखादं खूप अडचणीत आहे काही आहे, पण बेशिस्त, ॲरोगंट आणि संपर्क ज्यांना चांगले ठेवता येत नाही अशा पालकांची मध्यस्थी कृपा करून कोणी करू नका. त्यांना तुम्ही ॲडमिशन मिळवून दिलं असेल किंवा तुमच्या प्रयत्नाने ते ॲडमिशन मिळालेलं असेल, त्यांना ते शिस्त टिकवता आलं नाही, त्यांचा विषय सोडून द्या. तुमच्या मुलावर, तुमच्या पाल्यावर त्याचा वाईट परिणाम, तुमच्या रिलेशनवर त्याचा वाईट परिणाम होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या. आता लग्न प्रथा सुरू झाल्या. परत सांगतो, मला तर कोणी लग्नाकरता फोन करू नका, मला कोणीच फोन करू नका 2 महिने प्लीज.
काय असेल ते ऑफिसला फोन करा. ज्यावेळेस तुमच्या ऑफिसचे कामं होत नाहीत त्यावेळेस दुसरे काही लोकांची चलाखी सुरू झालेली असते नेहमी 8-10 वर्षापासून. मी नाही केलं का पूर्ण मॅडम, पूर्ण मॅडमला माहीत नसतं अण्णा काय म्हटलेले आहेत. पूर्ण मॅडम नाही जमलं का ज्ञानेश सर, ज्ञानेश सर नाही जमलं का पूर्ण मॅडम, पूर्ण मॅडम ज्ञानेश सर नाही जमलं का मग दादाजी. हे जे राजकारण करणारे लोक आहेत ते चुकीचे लोक आहेत. असे पालकांच्या नोंदी आहेत आमच्याकडं, 10-12 पालक आहेत असे, तर ते कधी एखादं काम ज्ञानेश सराकडून करून घेतील, एखादं काम पूर्ण मॅडमकडं करतील, एखादं काम इकडं करतील. एका वेळी एकाच व्यक्तीला भेटा आणि त्यांनी केलं तर करा. ज्यावेळेस आमच्या लक्षात येईल ही व्यक्ती 3ला भेटली, पूर्ण मॅडमला भेटली, मलाही भेटली, ज्ञानेश सरांना भेटली, गीते सरांना भेटली, अशोक सरांना भेटली, मग ह्या अत्यंत चलाख आणि ऑफिसलाही भेटली, अत्यंत चलाख, च च चलाख हाच पालक 420 आहे आम्ही म्हणायला थोडंसं डेअरिंग करायला हरकत नाही, थोडंसं डेअरिंग करायला. इतक्या लोकांना भेटून इथं नाही तिथं नाही, तिथे राजकीय पटलावर चालतं ते, इकडं नाही ह्या मंत्र्यांनी केलं, तो मंत्री, त्या आमदाराने केलं, तो खासदार, तो खासदार नाही झाला, हा अधिकारी. मग आमच्याकडं असं नका करू. तेव्हा ज्यांनी पूर्ण मॅडमला भेटलं त्याचं उत्तर पूर्ण मॅडम देतील, जे ज्ञानेश सराला भेटले ते करतील, गीते सर, अशोक सर काही असले तरी तो व्यवस्थित विनंती. गुंजाळ सर तुमच्याकरता, तुम्हाला मेन या शाळेशी संबंध ठेवायला गुंजाळ सर 50 वर्ष होते आमचे शिवाजी देवडे सर, आता गुंजाळ सर सोडून तुम्ही इल्लिगल कामं आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू नका. इल्लिगल आमची शिस्त जी आहे ती मेंटेन करायला चालेल. दादाजी प्रेमाने भेटायचं आहे तर आम्हाला एक वेळ ते चालतं, परंतु काहीतरी इल्लिगल कामं करता भेटायचं, फक्त म्हणायचं, खोटं बोलायचं, दर्शनाची गरज आहे, फक्त नमस्कार करायचा, फक्त दर्शन घ्यायचं आणि मग मात्र इल्लिगल काम करून घ्यायचं, बेशिस्तपणा केलेलं काम करायचं, ही खोड असेल तर ते पालक वेगळे काळ्या यादीमध्ये राहतात, हे लक्षात ठेवा. अगदी हे लक्षात ठेवा. एक दोन पालक असे का ते लेट आले आणि नंतर त्यांचे घरून फोन यायला लागले, मुलं पोच करून गेले, दिले पूर्ण मॅडमने ज्ञाने सरांनी परवानगी, आणि मग मला फोन यायला लागले. मी फोन उचलत नाही, मला फोन करू नका, तुमचं नाव ऑलरेडी ब्लॅक लिस्टमध्ये पडलेलं असतं, मे बी एनीबडी, मी नाव नाही घेत. तर त्या दृष्टीने पालकांनी कृपया शिस्त मोडणारे, आता राहिले आमचे 4 महिने, एक एक दिवस महत्त्वाचा आमचा. लग्नाला नेणारे पालक, आता काल एक पालक होता, कुठले तरी होते ते, मला काय आठवत नाही, तर त्यांना सांगितलं नववीला मुलगा आहे ना, आम्हाला 4-5 दिवस लग्नाला पाहिजे, TC घेऊन जा. मग त्यांनी सांगितलं का आम्हाला पुढच्या वर्षी, मग त्यांना सांगितलं तुम्हाला न्यायचं असेल तर घेऊन जा, पण एका अटीवर पुढच्या वर्षी तर ॲडमिशन नाही दहावीला.
ही अट आम्ही फायनल केली आणि मग त्या मुलाला काय 2 का 3 का 4 दिवस सुट्टी पाहिजे, घेऊन जा. ज्याला पुढच्या वर्षी यायचं नाही त्या अर्जामध्ये सरळ लिहायचं, आमचा पाल्य, आमची मुलगी, आमचा मुलगा पुढच्या वर्षी या शाळेत ठेवायचा नाही, त्यामुळे आम्हाला महिन्याची सुट्टी, 15 दिवसाची सुट्टी, 8 दिवसाची सुट्टी मिळावी लग्नाकरता. बिनधास्त हसत हसत करू. जो मुलगा पुढच्या वर्षी आमच्याकडे राहणार नाही 10वीपर्यंत किंवा 8वी 9वीला कोणत्याही वर्गाला, त्याला कितीही दिवस तुम्हाला रजा लागली तुम्ही घ्या, पण जो मुलगा आम्हाला पुढं घडवायचा आहे, आम्हाला अजून 10वीपर्यंत घडवायचा आहे, तो मुलगा आमच्याकडून ॲबसेंट असता कामा नये. ही सर्वांनी अगदी आठवण ठेवून, हे तुम्ही इतर पालकांना सांगा म्हणतो तुम्ही सांगत नाही, सबस्क्राईब करा म्हणतो तुम्ही सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओ पहा म्हणतो तर काही चुकीचे पालक व्हिडिओ पाहत नाहीत आणि जे पाहत नाहीत तेच चुका करतात. जे व्हिडिओ पाहतात, जे स्टेटस पाहतात ते नियम तोडत नाहीत. त्यांना दादाजीचा चेहरा कळतो, दादाजींची कळकळ कळते, दादाजींची तळमळ करते, दादाजींची सिन्सिअरिटी काय आहे ती त्यांच्या लक्षात येते, दादाजींचा इंटरेस्ट कशात आहे तो लक्षात येतो. पण ज्या पालकांना व्हिडिओ पाहायचे नाही, स्टेटस पाहायचे नाही, असे पालक हे कळत न कळत त्यांच्या मुलांचे शत्रू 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 होतात. They become enemy of their own kids, कारण ते नियम तोडतात आणि मुलांनाचा जास्तीत जास्त नुकसान त्यांच्यामुळे, अशा पालकांमुळे होतं. Please follow each of the rule, if not sorry. मी अगोदर सॉरी म्हणतो, अगोदर सॉरी म्हणतो. कोणत्याही रजा फिजा माझ्याकडे मागू नका. इवन काही मुलं आजारी, उन्हाळा लागला का आजारी पडतात. आता हिवाळा आणि उन्हाळ्याच्या जॉईंटवर परत आजारी पडतील. आजारी पडली 2 दिवस असले का पालक 15-15 दिवस, एक एक महिना कारण नसताना. असे अनेक मुलं का फ्रॅक्चर होतात खेळताना, ते इथं रिपेअर होतात, पण 3 दिवसात रिपेअर होतात, 4 दिवसात होतात. पण काही पालक आम्हाला घरी न्यायचं, 15 दिवस घरी, महिनाभर घरी, डोळे आले इथं 3 दिवसात होतात, पण ते घरी नेऊन 8 दिवस. गालफुगी झाली तर ती चौथ्या दिवशी डॉक्टर म्हणतात आता मुलाला मिक्स होऊ द्या, पण ते घरी नेले का 8-10 दिवस त्यांची गालफुगी संपतच नाही. त्यामुळे ठीक आहे, तुमचं तुम्हाला वाटेल, पण होणार नुकसान, तुम्ही फी भरलेली, तुम्ही खर्च केलेला आहे, पण त्याचा फायदा तुम्ही त्या मुलाला उचलू देत नाही, त्या मुलीला उचलू देत नाही. विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका बाबांनो. मी कळकळीनं विनंती करतो तुम्हाला, मी विनंती करतोय. तुम्ही काय एक दिवस मुलगा 15 दिवस नाही तर तुमचा मेसचा पैसा वाचेल आमचा, 15 दिवस त्याचा मेसचा खर्च कमी होतो.
त्याचं पाणी कमी लागतं, त्याला लाईट कमी लागतो. असं जरी धरलं तर नुकसान तुमचं आहे. आणि तसं केलं तर 4 मुलं नाही म्हणून स्वयंपाक कुठं बंद कमी होत नाही, 4 मुलं नाही म्हणून टाक्या भरायच्या पाण्याच्या कमी राहत नाही, 4 मुलं नाही म्हणून लाईट सिस्टीम कुठं कमी केली जात नाही. हा एक प्रकार आहे. तर तेव्हा आपण थोडंसं धोरणाने चला, समजावून घ्या. मुद्दाम वेड घेऊन पेडगावला जाऊ नका, मुद्दाम वेड घेऊन पण ज्याला इथं नातंच चांगलं टिकवायचं नाही ते वेड्यासारखे काहीतरी डिमांड करतात, वेड्यासारखे फोन करतात, वेड्यासारखा चुकीचे संबंध ठेवतात. ज्या पालकांची माझी कधी ओळख नाही, मीटिंगला आल्यानंतर ते माझ्याशी कधी भेटत नाही, जवळ येऊन कधी 4 मिनिट बोलत नाही, ते पालक अधिकाराने फोन करून बोलायचं, जणू काय त्यांची खूप 100 वर्षाची दादाजींबरोबर ओळख आहे असा भास करतात. नाही, जे पालक माझ्याशी खूप संपर्कात आहेत ते मला माहीत आहेत. जे पालक आपल्या मुलाच्या कळकळीने माझ्याशी संपर्कात, आमच्याशी संपर्कात असतात ते आम्हाला माहीत असतात. ज्याला संपर्क करणं माहीत नाही त्यांनी आपले मुलं शिस्तीने ते व्यवस्थित ठेवावं आणि मुलाच्या हितामध्ये बाधा आणू नका. ही सर्व पालकांना परत परत विनंती, परत परत विनंती. आता तयारी फक्त एकच, स्वतःची माझी तब्येत मला सुधारायची आहे, व्यवस्थित करण्याचा प्रयत्न आहे. नाही झाली तर नाही झाली, पण झाली तर प्रयत्न करतोय. तुम्ही मला डिस्टर्ब करू नका, मला खूप त्रास होतो. रोज 2-3 पालकांचा चुकीचा मेसेज, चुकीचे फोन, चुकीच्या मागण्या, ऑफिसला येऊन खूप एक चुकीचं वागणं, तर अशा पालकांमुळं माझा थोडा या वयामध्ये मला सहन होत नाही. त्यामुळं कृपा करून माझ्याशी संपर्क शून्य करा पालकांनी. आता आता काय असेल ते गुंजाळ सर, फार महत्त्वाचं असेल तर स्कूल करता पूनम मॅडम, कॉलेज करता ज्ञानेश सर. ही सर्वांना सूचना आणि शेवटची सूचना, ओम शांती शांती.